नमस्कार दोन हजार एसशे सदोतीस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर समाजाच्या आरक्षण आंदोलनकर्त्याचे आज पाचवा दिवस आमरून सुरू आहे या उपोषणाला व मागणीला जिल्हा वकील संघाने जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे समाजासोबत कायम ताकदीने उभं आहे विषय आरक्षणाचा नाही तरी केवळ अंमलबजावणीचा विषय आहे एका शब्दातल्या फारकामुळं आणि केवळ एका फारकाळखून की जे आरक्षण खरं म्हणजे मागेचा मोर्चा करायचा संघर्ष त्यावेळेस करावे लागेल ते आमच्या वतीसन करेल हे शंभर टक्के व्हायचे मानलं धाराष्ट्र जिल्हा विदर्भ यांच्यावरती संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना आज पत्र देखील दिलेलं आहे काय वाटतं धनगर आणि धनगर हा प्रश्न मिटेल का हो नक्कीच मिळेल शासनाने जर त्याच्याबद्दल ठोस भूमिका घेतली आणि ती भूमिका योग्य पद्धतीने केंद्र शासनाकडे जर मांडली तर नक्कीच हा विषय कायमस्वरूपी मिटेल आणि आमच्या धनगर समाज बांधावर जो काही वर्षानुवर्ष जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय नक्कीच दूर होईल त्यासाठी काय करणार आहे सर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण सगळ्यांनी मिळून ह्या पाठिंबा ह्या उपोषणाला पाठिंबा देणे आणि मंत्रिमो मंत्रिमंडळाकडे आपण दबाव निर्माण करणे हे गरजेचं आहे आणि मंत्रिमंडळाने देखील याबद्दल योग्य पद्धतीने लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे येत्या बुधवारी आता कॅबिनेट मिटिंग आहे त्या कॅबिनेट मिटिंगमध्ये हा विषय जर चर्चेला आला नाही तर नक्कीचपणे ह्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात उठाव निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्या होणाऱ्या उठावास विधिज्ञ मंडळाच्या वतीने आम्ही ग्वाही देतो की आमचं जिल्हा विधिज्ञ मंडळ पूर्णपणे धनगर समाज बांधवाच्या पाठीशी आहे